व्हिडिओ शूटला, एडिटला टाकण्यासाठी आणि पूर्ण मॅनेज करण्यासाठी खूप खूप एक अडथळा होतो. पण जसं होईल तसं मी हार मानणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी व्हिडिओ टाकेल. मग ते कधी एक महिना लागू द्या मला किंवा मग पंधरा दिवसांनी येऊ द्या किंवा आठ दिवसांनी येऊ द्या, पण मी शक्यतो प्रयत्न करते आणि करतच राहील. कारण हार होत नाही म्हणत बसण्यापेक्षा करून तर बघूया म्हणण्यासाठी मी सुरुवात केली. तर मला तुमचा सपोर्ट नक्की द्या. तर हाय हॅलो, जय महाराष्ट्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांग तुम्हाला सांगते की आपण तलाठी भरतीचा अभ्यास तर करतच आहोत, त्या अभ्यासाबरोबरच काही दुसरे जे फॉर्म निघत आहेत त्यांचे पण आपण फॉर्म भरले पाहिजे. म्हणजे आपल्याला एक्सपिरियन्स तर होईलच, त्याचबरोबर आपल्याला त्या परीक्षामधूनही बरंचसं काही शिकायला मिळेल. तर तलाठ्याच्या भरतीचा जो अभ्यास करतो त्याच्यामध्ये बऱ्याचशा दुसऱ्या सरळ सेवेच्या एक्झाम कवर होत असतात. तर त्यासाठी सध्याची जी कल्याण डोंबिवलीची जी महानगरपालिकेची जी जाहिरात निघाली आहे त्यामध्ये क्लर्कची जी जागा आहे त्याही आपल्यासाठी बेस्ट आहे. तर आपण त्याही जागा भरून घ्या. फॉर्म बरेच दिवस झाले चालू झाले आणि एक तीन तारखेपर्यंत आपल्याला भरायची आहे, लास्टची मुदत आहे ते ते भरण्याची. तर तुम्ही तो फॉर्मसुद्धा भरून घ्या, चांगल्या जागा आहेत आणि तोच सिलेबस आहे. सरळ सेवेची कोणतीही एक्झाम असू द्या, त्यामध्ये Marathi, English, G K, G S आणि आपलं मॅथ रिजनिंग एवढंच असतं. त्याचबरोबर करंट अफेअर्सवर थोडा जास्त भर दिला जातो कोणत्या एक्झाममध्ये. तर आपली तयारी प्रत्येक अँगलनीच असली पाहिजे, म्हणजे एक्झाम आपल्याला क्रॅक करता येईल. तर कल्याण डोंबिवलीची जी जाहिरात आहे त्यामध्ये बऱ्याचशा ज्या चारशे नव्वद अशा जागा आलेल्या आहेत, तर तुम्ही त्या भरून घेऊ शकता. बरेच दिवस झाले निघाले त्याची ॲड, पण मी तुम्हाला आज सांगते कारण मला असं वाट मी स्वतः नेमकेच भरले फॉर्म, त्यासाठी म्हणजे तुम्हालाही सांगावं. तर आपण तलाठीचा जो अभ्यास करतो तोच अभ्यासक्रम इथे पण आपल्याला लागू होऊ शकतो. त्यासाठी एक काही वेगळे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे पदानुसार त्याच्या काही एक सिलेबस दिलेला आहे प्रत्येक ह्याच्या. तर क्लर्कसाठी जो आहे तो त्यामध्ये म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्ट एक आहे दोन हजार पाचचा, त्याने राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट आहे दोन हजार पाचचा, आणि त्याच्या व्यतिरिक्त राईट टू एक आहे अजून काय राईट टू सर्व्हिस ॲक्ट दोन हजार पंधरा असा एक आहे. हे दोन तीन जे वेगळे आहेत, जे आपल्या पदानुसार जे आहे तो वेगळा अभ्यासक्रम त्याच्यात दिलेला आहे. तर हे दोन तीनच आपल्या सिलेबसच्या व्यतिरिक्त आहे सरळ सेवेच्या, तर तुम्ही नक्की त्याची अभ्यास करा आणि नक्की तो फॉर्म भरा. तर तलाट्याचा जो अभ्यास करतो तो चांगल्या लेवलची पोस्ट आहे, त्याचा अभ्यासक्रम हायच असतो. तर त्याच्यामध्ये जो अभ्यास करतो त्याच्यानंतर व्यतिरिक्त जो आपण जागा निघतात त्याच्या जर फॉर्म भरले तर त्याच्यासोबत तलाट्याच्या भरतीच्या अभ्यासासोबत सोबतच आपल्या ह्या वेगळ्या अशा जाहिराती येतात त्यांचा पण आपला अभ्यासक्रम कवर होऊ शकतो. तर काही हरकत नाही भरायला. तर आपल्याला अजून एक चार पाच दिवसाचा टाईम आहे भरण्यासाठी, तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की भरा. आहे फीस थोडीशी आपल्याला तेवढं हे होत नाही आहे, फीस भरणं अवघड जाते. प्रत्येकाला नऊशे ते हजार रुपये फॉर्मला प्रत्येकी भरणं म्हणजे अवघड जाते, पण आपल्याला त्याच्या काही त्याच्यावर पर्याय नाही आहे, आपल्याला भरावंच लागणार आहे आणि द्यावंच लागणार आहे. तर ही एक जाहिरात तुम्ही नक्की भरा.
मी छोटे छोटेसे प्रयत्न करते तुमच्यापर्यंत छोटे छोटे असे व्हिडिओ एक इन्फॉर्मेशन पोहोचण्यासाठी. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माहिती आवडत आवडत असेल तर. मला मी माझ्या स्वतःसाठी काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करते, जसं तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करा, हेच मला माझ्या व्हिडिओमधून सांगायचं असतं. तर तुम्ही ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघता आणि छान लाईक, शेअर आणि खूप सबस्क्राईब पण माझे सध्या शे वाढत आहे, तर त्या सर्वांच्या मनापासून आभार. तर असं कितीही शिक्षण घेतलं असेल पण जर तुम्ही बेरोजगार असाल तर त्या शिक्षणाला तुमच्या झिरो व्हॅल्यू आहे सध्याच्या या परिस्थितीमध्ये, सध्याच्या या काळामध्ये. त्यामुळे स्वतःजवळ छोटीशी का होईना नोकरी असणं, छोटीशी का स्वतःचं इन्कम सोर्स असणं खूप महत्त्वाचं झालं. एक स्त्री असू दे या फिर मेल असू दे या फिमेल असू द्या, कुणालाही स्वतःचा एक छोटासा का होईना कमाई स्वतःची असली तरच आता जगामध्ये व्हॅल्यू आहे. त्यामुळे स्वतःसाठी मी तसंच त्या एवढं शिक्षण आहे पण काय का त्या शिक्षणाला काही अर्थच नाही, कारण स्वतःच काही आपण करू शकत नाही. पण असंही असलं तरीही आपण काहीतरी मिळवण्यासाठी अजूनही धडपड करू शकतो, आपल्याकडे वेळ आहे. तर देर आहे दुरुस्त आहे म्हणल्यासारखं मला मलाही त्याची किंमत आता कळाली. म्हणते ते दात नाही ते किंमत काय, दात आहेत पण चणे नाही, ते चणे आहेत तर दात नाही, तसं जे म्हणतात, जे कहावती आहेत, तर जे आहेत तर त्या खऱ्या आहेत. त्यासाठी मीही एक मलाही आत्ता त्याची किंमत कळते. जेव्हा मी आम्ही शाळेमध्ये शिक्षण घेत असताना मोठा भाऊ असू द्या किंवा कुणीही आपले जे नातेवाईक असू द्या, ते सांगायचे काहीतरी मिळव, ही नोकरी दे, ती नोकरीची भर किंवा मग अभ्यास कर, असं जेव्हा म्हणायचे तेव्हा वाईट वाटायचं. पण त्याचा परिणाम आत्ता कळते की ते का म्हणत होते. तर आताही आपल्यासारखे कोणी असतील जे सध्या शाळेत असतील, आपण त्यांना सांगत असेल की असं कर, त्यांना ती गोष्ट आवडत नाही, कारण ती वेळच असते तशी, ते काळच असतो तसा त्यांचा. तसंच असे असू द्या. तर सगळ्यात जास्त अवघड जातं ते स्त्रीला एका आपल्याला, कारण घर सांभाळणं, मुलं सांभाळणं, सर्व मॅनेज करून स्वतःसाठी वेळ काढणं हे एक खूप टफ आहे प्रत्येकासाठी. तर मीही माझ्या मुलींसाठी, मला माझ्या मुलींसाठी मिळवायचं आहे जे स जे काही आहे ते, कारण त्यांच्या जे दिवस वाईट दिवस मी स्वतः पाहिले असते, तर ज्या गोष्टींसाठी मी स्वतःला मन मारलं त्या गोष्टीसाठी मला मुलींना माझ्या तसं करायचं नाही. तर त्यांच्यासाठी सर्व काही मिळवायचं आहे, तर त्यासाठीच मी धडपड करते. तर मी जे मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे तसंही तुमची जरी परिस्थिती कशीही असू द्या, तर तुम्हाला चांगली असू द्या वाईट असू द्या, जर बेटर लाईफ जगायची असेल तर स्वतःसाठी मेहनत ही करावीच लागणार आहे. तर मीही ती मेहनत करत आहे, तर त्या मेहनतीला माझ्या यश द्या. तुम्ही मला सपोर्ट करा, एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं होतं की कोणती ना कोणती पोस्ट जर आपल्याला मिळवायचं असेल तर अभ्यास तर करावाच लागेल, फॉर्मही भरावाच लागेल, फी आहे जास्त मान्य आहे पण ती भरावीच लागेल. प कुठं ना कुठं तरी नशीब उघडेलच, त्यासाठी प्रयत्नशील नेहमी असावं. देव कधी दार उघडेल यशस्वी होण्यासाठी, तर त्याचं आपण वाट तेव्हाच आपल्याला मिळेल जेव्हा आपण एक एक पाऊल पुढं टाकत जाऊ. तर त्यासाठी मी जे प्रयत्न करते तसं तुम्हीही करा. मला व्हिडिओ शूटला, एडिटला टाकण्यासाठी आणि पूर्ण मॅनेज करण्यासाठी खूप खूप एक अडथळा होतो आहे. पण जसं होईल तसं मी हार मानणार नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी व्हिडिओ टाकेल. मग ते क कधी एक महिना लागू द्या मला किंवा मग पंधरा दिवसांनी येऊ द्या किंवा आठ दिवसांनी येऊ द्या, पण मी शक्यतो प्रयत्न करते आणि करतच राहील. कारण हार होत नाही म्हणत बसण्यापेक्षा करून तर बघूया म्हणण्यासाठी मी सुरुवात केली. तर मला तुमचा सपोर्ट नक्की द्या. तर व्हिडिओ कसा वाटला, आजची माहिती कशी वाटली? मी छोटे छोटे जाहिरात, मी स्वतः जे फॉर्म भरते, मी स्वतःच्या परीक्षांचा अभ्यास करते, मी तेच तुमच्यासाठी सांगते. कारण बऱ्याच जणांना असं वाटेल की ही हिला कुठलं नॉलेज आहे जी प्रत्येक गोष्टीचं सांगते. तर मी जसं स्वतःच्या लाईफमध्ये करते काम, अभ्यास असू द्या किंवा डेली लाईफ असू द्या, कोणतंही असू द्या, त्या प्रॉब्लेमना फेस करत करत मी पुढे जाण्यासाठी प्रयत्न करते. तसं तुम्हीही करा जर काही प्रॉब्लेम असतील तर, आणि सक्सेसफुल झाल तर अति अतिच उत्तम. प्रत्येकानेच असायला पाहिजे, स्वतःची कमाई असायला पाहिजे, तरच या जगात व्हॅल्यू आहे. नाहीतर आपण कितीही शिक्षण, तुम्ही डॉक्टर असाल आणि घरात बसून असाल तर तुमचं झिरो इन्कम असेल तर तुमची व्हॅल्यूसुद्धा झिरोच असणार आहे. त्यासाठी लक्षात घ्या, स्वतःसाठी कमवा, स्वतःसाठी जगा. आणि मीही स्वतःसाठी एक प्रवास माझा सुरू केला. या प्रवासामध्ये मला साथ द्या आणि माझा एक साथीदार बना. त्यासाठी मला एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.